रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक रासप स्वबळावर लढणार, उमेश चव्हाण यांची घोषणा. पत्रकार मिलिंद लोहार यांची उमेदवारी जाहीर. मिलिंद लोहार यांच्या नावाला जनतेतून पसंती आणि पाठिंबा. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढणार असून जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांनी त्या अनुषंगाने संपर्क साधावा असं आवाहन राष्ट्रीय समाज पक्षाचे सातारा लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष उमेश चव्हाण आणि जिल्हाध्यक्ष डॉक्टर रमाकांत साठे यांनी केलं. रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्या आदेशानंतर हा निर्णय घेण्यात आला असून त्यानुसार कामाला आरंभ करण्यात आलाय. सातारा तालुक्यातील कोडोली जिल्हा परिषद गटासाठी सौ मनीषा चव्हाण आणि गणासाठी पत्रकार मिलिंद लोहार यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पत्रकार मिलिंद लोहार यांचा जनसंपर्क दांडगा असून त्यांनी आजवर सामाजिक बांधिलकी जपत केलेल्या समाजकार्यामुळे त्यांना जनतेतून मोठी पसंती आणि पाठिंबा मिळतोय. येणाऱ्या सर्व निवडणुका राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली लढणार असून यामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार दिले जातील. मात्र काही इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडे मागणी केल्यास त्यांना पक्षाचं तिकीट देऊन उभं केलं जाईल. या निवडणुका जातीवादी पक्षाच्या विरोधात सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी पक्ष जिल्ह्यात ताकदीने निवडणूक लढणार असल्याचं चव्हाण आणि डॉक्टर साठे यांनी सांगितलं. यावेळी संदीप माने यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. नवीन चेहऱ्यांना संधी देऊन निवडून आणणार असून राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, माऊली सरगर, अजित पाटील, खंडेराव सरक, भाऊसाहेब वाघ यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या अनुषंगाने लवकरच मीटिंग लावून धोरण ठरवलं जाईल. पंधरा वर्ष सत्तेत असणाऱ्या भाजप सरकारने लोकांची लूट केली. ही लूट थांबवण्यासाठी तसंच सुशिक्षित बेरोजगारी, महागाई, आरोग्य, पेट्रोल, डिझेल दरवाढ इत्यादी अनेक प्रश्न घेऊन निवडणुकीला सामोरं जाणार असल्याची माहिती उमेश चव्हाण यांनी दिली. तर सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास जिल्हाध्यक्ष डॉक्टर रमाकांत साठे यांनी व्यक्त केला.
आणि पंचायत समिती गटातले मिलिंद लोहार जे पत्रकारितेमध्ये अतिशय लो सर्वसामान्य लोकांचे प्रश्न समाजा प्रशासनाला प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले आणि ते सोडवले सुद्धा, असे मिलिंद लोहार पंचायत समिती गणातून नवीन चेहरा कोडोली गटात गणासाठी आम्ही देणार आहोत आणि निश्चितपणानं समाज त्यांना स्वीकारेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि तेही धडाडीचे पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. आजपर्यंत त्यांनी पक्षासाठी समाजासाठी वेळ दिलेला आहे, योगदान दिलेलं आहे, म्हणून त्यांची उमेदवारी आज आपण डिक्लेअर करतोय, कारण का आम्हाला फिरण्यासाठी वेळ कमी आहे. त्या भविष्यामध्ये आम्ही समाजापाशी जाऊन आमच्या पक्षाचा अजेंडा, आमच्या पक्षाचं धोरण हे लोकांना सांगितलं पाहिजे, म्हणून आम्ही ही सुरुवात आज करतोय. आणि या ठिकाणी मी मिलिंद लोहारला राष्ट्रीय समाज पक्षाचा मफरेल त्यांना देतोय आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत. त्याचबरोबर मनीषा चव्हाण आहेत, त्यांचंही माझ्याबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान आहे. अनेक आंदोलनं आम्ही यशस्वी केलेले आहेत. सामाजिक प्रश्न घेऊन आम्ही काय आज निवडणुकीपुरतं समाजासमोर येणार नाही. सातत्यानं आम्ही रस्त्यावरल्या लढाया लढत असतो, समाजाचे प्रश्न शासन दरबारी मांडत असतो आणि त्यामुळं मी माझ्या मिसेसला या ठिकाणी झेडपी गणातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या तिकिटावर निवडणूक आम्ही लढणार आहोत आणि ही निवडणूक आम्ही जिंकण्यासाठी लढणार आहे. पुढचा मा उमेदवार निश्चितपणानं आम्ही चिटपट करू आणि आमचा विचार समाजापर्यंत नेऊ, कारण का विचारानंच ही निवडणूक लढली जाणार आहे. पुढं आमच्यासमोर पैसेवाले उमेदवार असतील, ते नवीन असतील, सामाजिक त्यांचं काम काय नसेल, मात्र आमचं सामाजिक काम गेले पंचवीस तीस वर्षापासून समाजासाठी अहोरात्र आम्ही काम करतोय, म्हणून आम्ही मनीषाताईंना या ठिकाणी झेडपीची उमेदवारी देणार आहोत आणि ती जाहीर केलेली आहे. आम्ही आजपासून कामाला लागलोय आणि सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत जाऊन पक्षाचा विचार महादेव जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं आम्हाला यश येईल असं मी या ठिकाणी अपेक्षा करतो.
राष्ट्रीय समाज पक्षाकडनं मला आज जी उमेदवारी जाहीर झालेली आहे त्याबद्दल मी आभारी आहे. तसेच महादेवजी जानकर यांनी मला जो उमेदवारी देऊन विश्वास दाखवला आहे, नक्कीच मी तो सार्थ करेन. सातारा एम I D सीमधून कोडोली, संभाजीनगर, समर्थनगर अशा विविध भागांमधील जे काही नागरिकांचे प्रश्न असतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेन व सर्वांना न्याय देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असेल.
ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचा मी सातारा लोकसभा अध्यक्ष उमेद चव्हाण येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने स्वबळावर लढण्याचा आमचा निर्णय झालेला आहे आणि त्या अनुषंगानं आज मी या ठिकाणी झेडपीचा गण असेल आणि पंचायत समितीचा गण असेल यामध्ये आम्ही दोन उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत. यामध्ये आमचे जुने सहकारी आणि कार्यकर्ते, त्याचबरोबर ज्यांनी या, या सातारा जिल्ह्यामधील लोक सर्वसामान्य लोकांचा आवाज उठवला आवा सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडले असे उमेदवार आहेत. ते मिलिंद लोहार, त्याचबरोबर झेडपीसाठी मनीषा चव्हाण असे दोन्ही गटातले उमेदवार आम्ही या ठिकाणी आज जाहीर केलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने जिल्ह्यात बऱ्यापैकी आणि पंचायत समितीचे गट आणि गण या अनुषंगाने आम्ही लढणार आहोत. आणि खरं तर आज पाहतोय आपण सातारा जिल्ह्यामध्ये झेडपीचे जे काही माजी सदस्य होऊन गेले, आज आपण पाहतोय कुठल्याही प्रकारची कामं झालेली नाही. नुसत्या निवडणुकापुरती समोर येणारे चेहऱ्यांना समाजानं जागीच ओळखावं आणि या ठिकाणी आम्ही जे नवीन चेहरे देतोय त्यांना लोकांनी मतदान करावं असं मी या ठिकाणी आवाहन करेन. त्याचबरोबर या ठिकाणचे सगळे प्रश्न आहेत, आपले सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, एम I D सीचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न समाजासमोर आहेत. आणि हे प्रश्न कुठलाही सत्ताधारी किंवा सत्तेतले असणारे आमदार, झेडपी सदस्य असतील याच्या अगोदरचे, यांनी कुठल्याही प्रकारचे प्रश्न मांडलेले नाहीत. या अनुषंगाने राष्ट्रीय समाज पक्षाच्या नेता राष्ट्रीय नेते महादेव जानकर असतील, आपली माऊली सरगर असतील, खंडे शक्ती नाना असतील, त्याचबरोबर अजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका आम्ही लढणार आहोत. आणि पक्षानं आम्हाला ताकद द्यावी, पक्षाच्या धोरणानुसार आम्ही इथले सर्व उमेदवार उभे करून निवडणुकीच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि ही निवडणूक निश्चितपणानं आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष जिंकू असा आम्हाला विश्वास आहे.